काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांना मानहानीच्या खटल्यात जो आहे तो आज Utterpardesh च्या Sultanpur जिल्हा न्यायालयाने मोठा दिलासा दिलेला आहे. खरं तर हे प्रकरण हा मानहानीचा खटला दोन हजार अठरामध्ये दाखल झालेला होता. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याबाबत एक आक्षेपार्ह टिप्पणी जी आहे ती Rahul गांधींनी केली होती आणि त्यामुळे त्या संदर्भात त्या भाजपचे जिल्हा अध्यक्ष Sultanpur Utterpardesh मधल्या Sultanpur चे जिल्हा उपाध्यक्ष विजय मिश्रा यांनी Rahul गांधींच्या विरोधात जी आहे ती तक्रार दाखल केली होती. त्यामुळे या संदर्भात जी आहे ती केस सुरू होती आणि आज त्या केसमध्ये जो आहे तो Rahul Gandhi यांना पंचवीस हजार रुपयाच्या जात मुल मुतल्यावर जे आहे ते जामीन जो आहे तो मंजूर झालेला आहे. पंचवीस हजार रुपये भरून जे आहे जात मुलचुक्यावरती कोर्टाने हा जो आहे तो मंजूर जामीन मंजूर केलेला आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं याआधी सुद्धा Rahul गांधींनी नरेंद्र मोदी यांच्या आडनावावरून मोदी या आडनावावरती टीका केल्यानंतर गुजरात हायकोर्टाने सुद्धा Rahul गांधींना दोन वर्षाची शिक्षा सुनावली होती. त्यामुळे Rahul Gandhi यांची लोकसभेची खासदारकी सुद्धा जी आहे ती काही काळासाठी रद्द करण्यात आली होती. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने मात्र Rahul गांधींच्या बाजूने निकाल दिल्यानंतर ती खासदारकी आणि जी शिक्षा Rahul गांधींना ठोठावण्यात आली होती ती रद्द झाली होती. त्यानंतर आता दोन हजार अठराचं हे प्रकरण जे आहे ते भाजप भाजपने Amit Shah यांच्या विरोधात जी Rahul गांधींनी टिप्पणी केली होती त्या संदर्भात तक्रार दाखल झाल्यानंतर Rahul Gandhi यांना आज जे आहे ते कोर्टात हजेरी लावण्यात आली होती आणि या संदर्भात जो आहे तो Sultanpur जिल्हा न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. खरं तर Rahul गांधींची दुसऱ्या टप्प्यातील भारत जोडो न्याययात्रा सुरू आहे आणि यातून काहीसा वेळ काढत जे आहे ते Rahul Gandhi स्वतः आज या Sultanpur च्या जिल्हा न्यायालयात उपस्थित होते आणि आज अखेर त्यांना जो आहे तो Sultanpur जिल्हा न्यायालयाने जामीन मंजूर केल्यामुळे Rahul गांधींना जो आहे तो काहीसा दिलासा इथं मिळालेला आहे. दरम्यान भाजपकडनं जे उपाध्यक्ष आहेत विजय मिश्रा यांनी या संदर्भात आता आम्ही हायकोर्टात अपील करू असा सुद्धा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता ही केस जी आहे ती हायकोर्टात गेल्यानंतर Utterpardesh चा हायकोर्ट Rahul गांधींना या बाबतीत काही शिक्षा सुनावतं का हे सुद्धा पाहावं लागेल. परंतु आज मात्र या संदर्भात त्यांना जामीन मंजूर झालेला आहे.